नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी थोडीशी ग्रेव्ही असलेली, जी आपण डब्यातही घेऊन जाऊ शकतो, अशी Shimla Mirchiची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे अर्धा वाटी आणि ओला नारळ मी भाजून घेतलेला आहे ते मी पाव वाटी घेतलेला आहे आणि 2 चमचे जिरे आणि 2 चमचे धने घेतलेले आहे ते पण भाजून घेतलेले आहे आणि 1 चमचा आलं आणि लसूणची पेस्ट. हे सर्व आपण चांगलं मिक्सरमधून बारीक करून घेऊया. इथे कढईत मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर ह्याच्यात आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि ते 1 चमचा आपण अगोदर लाल मिरची पावडर घालूया व आपण जो मसाला वाटून घेतलेला ते घालायचा आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटल्यावर आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे परत 1 चमचा मिरची पावडर, कारण आपण अगोदर 1 चमचा घातलेला आहे आणि 1 चमचा घालायचा आहे गरम मसाला. बस एवढंच मसाले घालायचे आहेत आणि आपण जी Shimla Mirchi बारीक कापून घेतलेली ती सर्व ह्याच्यात टाकायची आहे. चांगलं आपण मसाल्यातून फिरून घेतली भाजी का ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालूया व पाणी न घालता 5 मिनटं झाकण ठेवून वाफेवर भाजी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. भाजी आपली चांगली सॉफ्ट झालेली आहे. आता ह्याच्यात आपण 1 ग्लास पाणी घालूया आणि झाकण ठेवून भाजी आपण शिजवून घेऊया. आपली भाजी बघा चांगली मस्त अशी ग्रेव्हीवाली झालेली आहे तयार. आपली भाजी 5 ते 6 मिनटात शिजली, कारण आपण अगोदर पण वाफेवर भाजी शिजवून घेतलेली. आता बघा छान असा मस्त ग्रेव्ही तयार झालेला आहे. तुम्ही ह्याच्यासोबत भातही खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas Kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.